दमान होऊ द्या दमान, कारभारी दमान होऊ द्या दमान, आता होऊ द्या दमान, अंग भिजलं घामान, होऊ द्या दमान, अंग भिजलं घामान, कारभारी दमान होऊ द्या दमान, आता होऊ द्या दमान, अंग भिजलं घामान, होऊ द्या दमान, अंग भिजलं घामान. तळप हिसका हळूच घाला घावा, तापली पार भक्तीला नाही पाव. तळप हिसका हळूच घाला घावा, तापली पार भक्तीला नाही पाव. आणि किती मी हलवू, बाई किती मी हलवू, सांगा किती मी हलवू, हलवू दमान, अंग भिजलं घामान, हलवू दमान, अंग भिजलं घामान. आता कशाला करता तुम्ही हो इतकी घाई, आहे घरचा कारखाना पगार पुरत नाही. आता कशाला करता तुम्ही हो इतकी घाई, आहे घरचा कारखाना पगार पुरत नाही. माझ्या पाठीची मोडली, ऐका पाठीची मोडली, माझ्या पाठीची मोडली, मोडली कमान, अंग भिजलं घामान, मोडली कमान, अंग भिजलं घामान, कारभारी दमान होऊ द्या दमान, कारभारी दमान होऊ द्या दमान, आता होऊ द्या दमान, अंग भिजलं घामान, होऊ द्या दमान, अंग भिजलं घामान, होऊ द्या भिजलं, होऊ द्या अंग भिजलं, होऊ द्या अंग हो द्या अंग भिजलं.
जे खाली डान्स करतात त्यांच्यासाठी जरा जोरदार जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. अनिकेत सोनवणे आणि संकेत सोनवणे यांच्याकडून 200 रुपयाचा बक्षीस आलेला आहे. धन्यवाद.
हो द्या अंग भिजलं, हो द्या अंग भिजलं, हो द्या अंग भिजलं, हो द्या अंग भिजलं, आता हो द्या दमान अंग भिजलं घामान, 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 हो द्या दमान अंग भिजलं घामान.
अनिकेत आणि संकेत कांबळे यांच्यातर्फे आलेले 200 रुपयाचं बक्षीस आणि आमचे अजून एक मित्र आहेत सोनावणे, त्यांच्याकडून आलेले 100 रुपयाचं बक्षीस, आम्ही त्यांचे आभारी आहोत. हां, आता बोला दादा, कुठे आहेत? रत्नदीप बने यांच्यातर्फे आलेलं 500 रुपयाचं बक्षीस, आम्ही त्यांचे आभारी आहोत. दादांसाठी जरा जोरदार टाळ्या. लय जीव आहे ताईंवरती, असाच लोभ ठेवा. वन्स मोर सांगतायत. नाही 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 नाही, ज्येष्ठ बोलले नाही तर नाही. कार्यक्रम पळवायचं हो, त्याच्यासाठी थिएटरला जाऊन परत परत कार्यक्रम बघायचा. हा कार्यक्रम थिएटरला असतो तेव्हा पण या. वासुदेव बळवंत फडके काय लांब नाही आहे, फक्त तुम्ही सांगा, आमचे रवींद्र जाधव लगेच शो लावायला तयार आहेत. बस, बाकी काय नाही, फक्त स्पॉन्सरवर पाहिजे.
उमेश
हां,
वन्स मोर घेऊन टाका एक अंतर.
जोरदार टाळ्या. Once more.
Once more. जरा जोरदार टाळ्या.
आता कशाला करता तुम्ही हो इतकी?
आहे घरचा कारखाना, पगार पुरत नाही. आता कशाला करता तुम्ही हो इतकी घाई? आहे घरचा कारखाना, पगार पुरत नाही. माझ्या पाठीची मोडली, पाठीची मोडली, माझ्या पाठीची मोडली, मोडली कमान, अंग भिजलं घामान. मोडली कमान, अंग भिजलं घामान. कारभारी दमान, होऊ द्या दमान. कारभारी दमान, होऊ द्या दमान, आता होऊ द्या दमान, अंग भिजलं घामान. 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 होऊ द्या दमान, अंग भिजलं घामान.
उद्या सकाळी पल्लवी ताईंनी दादाबरोबर घातलेली फुगडी न चुकता त्यांच्या रीलमधून बघायची. त्या प्रचंड रील बनवतात.